Praise Lord. मत्तय 20वा अध्याय आणि त्यातील काही वचनं आपण वाचूया. 8व्या वचनापासून पुढे वाचूया. मग संध्याकाळ झाल्यावर द्राक्षमळ्याचा धनी आपल्या कारभाऱ्यास म्हणाला, कामकऱ्यास बोलवा आणि शेवटल्यापासून आरंभ करून पहिल्यापर्यंत त्यांची मजुरी दे. तेव्हा जे 11व्या तासाच्या सुमारास, तेव्हा जे 11व्या तासाच्या सुमारास, तेव्हा जे 11व्या तासाच्या सुमारास लाविले होते ते आल्यावर त्यास पावली पावली मिळाली. वाचले वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करू. आणि मी मुद्दाम एक ओळ 3 वेळा उच्चारलेली आहे. आणि नुकताच काही दिवसांपूर्वी देवाने मला जे काही पवित्र आत्म्याने प्रेरणा मार्गदर्शन केलं होतं की 11व्या तासाच्या सुमारास द्राक्षमळ्याचा अधिकारी फिरत आहे आणि त्यांना काही जण रिकामे बसलेले आढळलेले आहेत आणि त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा, जे योग्य ते तुम्हाला वेतन देईल. आणि इथं आपण पाहतो, जे आत्ता वचनं वाचली, की जेव्हा मजुरीचा समय आला, संध्याकाळ झाली, दिवस मावळला, ठीक आहे, आत्तासारखं 24/7 काम चालू नव्हतं त्या काळी. त्या काळी दिवस उगवला की कामाला सुरुवात व्हायची आणि दिवस मावळला की काम संपवायचं. आणि संध्याकाळ झाल्यावर जेव्हा मजुरीची वेळ आली तेव्हा जे 11व्या तासात आले होते, जे 11व्या तासात कामासाठी आले होते त्यांना द्राक्षमळ्याच्या धनांनी प्रथम बोलवलं मजुरीसाठी. आणि आपण पाहतो मत्तय 20व्या अध्यायामध्ये दुसऱ्या वचनामध्ये त्यामध्ये दिलेलं आहे, आणि त्याने काम करण्यास रोजची पावली ठरवून त्यास आपल्या द्राक्षमळ्यात पाठविले. आणि पहा, जेव्हा तो एकदम भल्या पहाटे बाहेर पडला होता तेव्हा त्यांनी जे काम करण्याना बोलवलं होतं तेव्हा त्यांनी रोजची एक पावली म्हणून त्यांना कामावरती बोलवलं होतं. पण जेव्हा वेतन द्यायची वेळ आली, पूर्ण दिवसाची मजुरी म्हणून एक पावली त्यांनी जेव्हा भला पहाटे तो त्यांनी कामकरांना बोलवलं होतं, त्यांच्याशी त्यांनी ठरवून ठेवलं होतं. पण 11व्या तासांच्या सुमारास जे आले होते तेव्हा त्यांनी तसा त्यांच्याशी कुठलाही ठराव केलेला नव्हता.
ठीक आहे, ठराव केलेला नव्हता, फक्त जे योग्य ते मी देईन असं तो त्यांना म्हणाला होता. Praise Lord. आणि मला आता महत्त्वाचं सांगायचं आहे प्रियांनो, जे 11व्या तासाच्या सुमारास आले होते आणि ज्यांच्याकडे फक्त एक तास उरला होता, त्यांनी पूर्ण दिवसभरात जे काम केलं होतं किंवा जे कामाची अपेक्षा द्राक्षमळ्याच्या धनाला होती ते त्यांनी फक्त त्या एक तासामध्ये कंप्लीट केलं होतं. हालेलुया. द्राक्षमळ्याच्या धनाला पैसे जास्त झाले नव्हते की त्यांनी पूर्ण दिवसाची मजुरी त्यांनी फक्त जे एक तास काम केलं होतं त्यांना दिली होती. त्यांनी किती वेळ काम केलं हे त्यांनी पाहिलं नाही, तर त्यांनी किती काम केलं, कसं केलं हे त्यांनी पाहिलं. आणि त्यामुळं ज्यांनी पूर्ण दिवसभर जेवढं काम केलं होतं तेवढंच काम ते एक तासामध्ये जे 11व्या तासाच्या सुमारास जे कामाला आले होते त्यांनी केलं होतं. म्हणून ते काम पाहून त्यांनी त्यांना पूर्ण दिवसाची मजुरी म्हणजे एक पावली त्यांनी त्यांना मजुरी दिलेली आहे. प्रियांनो, मला तुम्हाला काय सांगायचं आहे, असं समजू नका की आता थोडाच वेळ राहिलेला आहे आणि आपण किती काम केलं तरी आपल्याला काय भेटणार, असा विचार करू नका प्रियांनो. उलट तुम्ही असा विचार करा की तुम्हाला कृपा झालेली आहे, हा कृपेचा काळ आहे आणि आता मिळालेल्या संधीचं सोनं तुम्ही करत आहात आणि प्रत्येक मिनिट, प्रत्येक सेकंद जर तुम्ही देवाच्या कामासाठी, देवाच्या इच्छेसाठी, देवाच्या राज्याच्या वाढीसाठी, सुवार्ता सांगण्यासाठी जर तुम्ही खर्च केला तर पूर्ण वर्षभरात, पूर्ण दिवसभरात ज्यांनी काम केलं आहे तेवढंच काम तुम्ही ह्या एका महिन्यात सुद्धा करू शकता प्रियांनो. विश्वास ठेवा. मला देवाने आज पुन्हा काहीतरी प्रकट केलं ह्याच दाखल्यातून, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. द्राक्षमळ्याचा धनी येडा नाही की त्यांनी एक तास काम केलेल्यांना एक पावली दिलेली आहे. त्यांनी वेळ पाहिला नाही, तर त्यांनी किती काम केलं एक तासामध्ये ते पाहिलेलं आहे. कारण की त्यांनी एक तास पूर्ण मनाने, पूर्ण भक्तीने, पूर्ण जीवाने त्यांनी काम केलेलं आहे. Praise Lord, hallelujah. आणि त्यामुळं त्यांचं ते काम पाहून जे पूर्ण दिवसभरात ज्यांनी काम केलं होतं त्यांनी तेवढंच काम केलं होतं, पण ज्यांनी एक तास काम केलं होतं त्यांनी इतकं मनापासून काम केलं होतं की ते एक तास त्यांनी इतकं जीव तोडून काम केलं की त्यांनी ते कामाची बराबरी त्या दिवसभर केलेल्या कामासोबत त्यांनी केलेली आहे. प्रियांनो, मला तुम्हाला आज तेच सांगायचं आहे. परमेश्वर हे पाहत नाही की तुम्ही 11व्या तासाच्या सुमारास कामाला आलेले आहात. परमेश्वर हे पाहत नाही की तुम्ही वयाच्या 40मध्ये, वयाच्या 50मध्ये, वयाच्या 60मध्ये तुम्ही सेवेला सुरुवात केलेली आहे. हे परमेश्वर पाहत नाही. आज मला माझ्यासोबत माझ्या परिचयातले असे काही सेवक आहेत की त्यांनी वयाच्या 60मध्ये सेवेला सुरुवात केलेली आहे.
तरुणपणाचे 20-25 वर्ष त्यांनी सेवेपासून ते दूर होते आणि वयाच्या 60-65व्या वर्षी त्यांनी पुन्हा सेवेला सुरुवात केलेली आहे. आणि आज अनेक जण आहेत ते सेवेपासून दूर आहेत, त्यांना देखील मला सांगायचं आहे की तुम्ही असं समजू नका की 11वा तास आहे, आता 60 वर्ष 65 वर्ष झालेली आहेत, आता सेवा करून काय फायदा. हा शेवटचा महिना आहे, शेवटचा काळ आहे आणि परमेश्वर आणखी एकदा तुम्हाला कृपा देत आहे, आणखी तुम्हाला सामर्थ्य देत आहे सेवेसाठी. आणि आता त्या संधीचा उपयोग करा आणि जे काही तुमचा बॅकलॉग आहे आयुष्यभराचा तो भरून काढा. आणि मला आनंद वाटतो की आज म्हातारपणात देखील काही जण तरुणाला लाजवेल अशी सेवा करत आहेत. दिवस रात्र ते फिरत आहेत इकडं तिकडं आणि खूप सेवेमध्ये त्यांनी वाहून घेतलेलं आहे. मला त्यांचं कौतुक वाटतंय की त्यांनी जे रिकामे बसले होते तो बॅकलॉग ते आता भरून काढत आहेत आणि त्याचं योग्य प्रतिफळ त्यांना योग्य समय नक्की परमेश्वर देणार आहे. आणि मग आणखी मला तुम्हाला सांगू द्या प्रियांनो, मी तुम्हाला काय उत्तेजन देऊ शकतो, जर तुम्ही परमेश्वराच्या कार्यात हायगय केली, प्रेज लॉर्ड, तर इथे वचन आहे यशाचं पुस्तक, त्यामध्ये दिलेलं आहे, परमेश्वराच्या कार्यात हायगय करणारा शापित असो. यशया 48:10 ते वचन आहे. आणि म्हणून मी तुम्हाला तळमळून सांगत आहे प्रियांनो की परमेश्वराच्या कार्यात हायगय करू नका. जी काही संधी तुम्हाला मिळालेली आहे त्या संधीचं सोनं करा. नाही तर असं म्हणू नका प्रियांनो, मत्तय 25व्या अध्यायामध्ये आहे रुपयाचा दृष्टांत. असं म्हणू नका की ह्याला 10,000 दिलेले आहेत. एक द्राक्षमळीचा एक अधिकारी होता आणि त्यांनी एकाला 10,000 दिले, एकाला 5,000 दिले, एकाला 1,000 दिले. ज्याला 10,000 मिळाले होते त्यांनी व्यापार करून पुन्हा 10,000 मिळवले. ज्याला 5,000 मिळाले होते त्यांनी पुन्हा व्यापार करून त्याच्यावर 5,000 मिळवले. पण ज्याला 1,000 मिळाले होते तो म्हणाला, 1,000 तर त्या धनाने मला दिले आहेत, त्याचं मी काय करू? आणि त्यांनी ते लपवून ठेवले. आणि जेव्हा तो प्रवासावरून आला द्राक्षमळीचा धनी, त्यांनी प्रत्येकाकडनं हिशोब घेतला. 10,000 घेतले होते त्याच्याकडनं हिशोब घेतला. त्यांनी सांगितलं मी 10,000 वरती व्यापार केला, 10,000चे 20,000 केले. 5,000कडनं हिशोब घेतला, त्यांनी सांगितलं मी 5,000चे 10,000 केले. पण ज्यांनी 1,000 घेतले होते तो म्हणाला मी लपवून ठेवले, मी काहीच काम केलं नाही, मी त्याचा वापरच केला नाही. मग तेव्हा त्यांनी त्याला दंड केला. त्यासाठी मला तुम्हाला सांगू द्या, मला बोलण्यास त्रास होत आहे, इथं जळ उमटलेलं आहे तरी देखील मी बोलत आहे, पण देवाचा आत्मा मला शांत बसू देत नाही, कारण की हा 11वा तास आहे, शेवटचा तास आहे आणि बॅकलॉग भरून काढायचा आहे. आणि त्यासाठी देव जे प्रेरणा देत आहे ते मी तुम्हाला सांगत आहे की आज जे सेवेपासून दूर आहेत, विश्वासापासून दूर आहेत, ज्यांनी वर्षभर चांगल्या पद्धतीने सेवा केली नाही, ज्यांनी आत्तापर्यंतच्या आयुष्यात चांगल्या पद्धतीने जीवन जगले नाहीत, विश्वासाचं जीवन जगले नाहीत, ज्यांनी देवाचं काम केलं नाही, त्यांना आता ही सुवर्ण संधी आहे या वचनातून.
तुम्ही जरी 11 तासाला आलेला आहात तरी तुम्ही आता झटून जर कामाला लागले तर तुम्ही तुमचा बॅकलॉग सगळा भरून काढला तर जे आशीर्वाद ज्यांनी पूर्ण दिवस काम केलेलं आहे, पूर्ण आयुष्य काम केलेलं आहे, त्यांच्या इतकेच आशीर्वाद तुम्हाला देखील प्राप्त होतील. असं समजू नका की आम्ही 11 तासाला चाललेलो आहे, आमच्याकडे फक्त 1 तास राहिलेला आहे, आम्ही किती काम करणार आणि आम्हाला किती पैसे आमचा धनी देणार, किंवा आम्हाला फक्त 1000 दिलेले आहेत त्याचा आम्ही काय करणार, असा विचार करत बसू नका प्रियांनो. कारण की जर परमेश्वराच्या कार्यात तुम्ही हयगय केली तर तुम्ही शापित व्हाल. Praise Lord. जसा तो 1000 रुपये ज्याला मिळाले होते त्यांनी त्याचा काही उपयोग केला नाही, त्याला नरकात टाकण्यात आला आणि त्याला दंड देण्यात आला. आणि त्यासाठी मला तुम्हाला सांगू द्या, जे काही कृपादान, जे काही सेवा, जे काही देवाने तुम्हाला दिलेलं आहे त्याचा उपयोग करा आणि आपला बॅकलॉग भरून काढा. आणि जे वेतन तुमच्यासाठी परमेश्वराने योग्य वेळी देण्याचं राखून ठेवलेलं आहे ते योग्य वेळी तुम्हाला ते प्राप्त होईल. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.